ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण ब्रह्मनिष्ठ वामनबुवा वैद्य यांच्या काही आठवणी ऐकूया. शके 1785 मार्गशीर्ष महिन्यातल्या शुक्ल पक्षात षष्ठीला वामनबुवा प्रथम अक्कलकोटला येऊन स्वामींना शरण गेले. समर्थांची कीर्ती ऐकलेली होती. शिवाय श्रीगुरूंनी स्वप्नात दृष्टांत देऊन सांगितले होते की मी प्रत्यक्ष नरवेशाने यतिरूपाने अक्कलकोटात राहत आहे, तिथे ये, दर्शन कर, म्हणजे सर्व शंकांचे समाधान होऊन स्वस्थ परमानंदात राहशील. म्हणून वामोर येऊन श्रीगुरु आणि पितृआज्ञा घेऊन ते निघाले. पायी आगगाडी असा प्रवास करत अक्कलकोटला पोहोचले. तिथे समर्थांना शोधले. चोळाप्पाच्या घरी जाऊन विचारले तर कळले परवा दिवशी ते चोळाप्पाबरोबर नागणसूरला गेले. तिथे गेले तर पुढच्या गावाला गेले असे कळले. मग तिथेच राहून नदीतीरी स्नान करून थोडे अन्न शिजवून एका साधूबरोबर भोजन केले आणि एकाच्या दुकानात झोपले. दुसऱ्या दिवशी गुरुवार खाजापिरास नमस्कार करून पुढच्या गावी गेले. तर लोक म्हणाले, ते बघा, ते स्वामी त्या शेतात उभे आहेत. पटकन धावत जाऊन चरण धरले. स्वामी म्हणाले, कळले कळले सर्व. मीच स्वप्नात येऊन दृष्टांत दिला होता. आता स्वस्थ आनंदात राहावे. नंतर इतर लोकांबरोबर स्वामींना सुगंधी द्रव्य लावून स्नान घातले. अंग पुसून कपडे घातले, बाळी चंदन लावले, काषाय वस्त्र पांघरले, वनपुष्पांनी पूजन केले, मुखात थोडा घास घातला, साष्टांग नमस्कार केला. तर समर्थांनी हास्यवदनाने महामंत्राचा उपदेश केला. न्यास ध्यानादिक विधिपूर्वक सांगितले आणि तारक अवधूत गीता अंगावर टाकली. म्हणाले, ब्रह्मनिष्ठ होशील, कळी काळालाही भिवू नकोस. माझी सेवा करून सगळीकडे वैदिक मर्यादा सांभाळून राहा. तेव्हा कोणीतरी गुरूंना त्यांची जात विचारली तर म्हणाले, मूळ पुरुष दत्तनगर, वटवृक्ष ही वस्ती. पुन्हा हा प्रश्न विचारू नका. आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, काश्यप गोत्र, मीन रास, नृसिंहभान हे आमचे नाव आहे, असे म्हणून वेदमंत्र म्हणून दाखवले. वामनबुवा नंतर तिथून गाणगापूरला गेले. तर श्रीगुरूंनी सांगितले की आम्हीच मनुष्यरूपाने अक्कलकोटात राहत आहोत.
एकदा वामनबुवा द्वारका, गिरनार, नारायण सरोवर, गोरक्षमठी अशा अनेक ठिकाणी यात्रा करून अक्कलकोटला आले. सर्व क्षेत्रांचे पदार्थ स्वामींना अर्पण केले तर स्वामी म्हणाले, सर्व तीर्थक्षेत्रांची सांगता कुत्र्यांना तुकडे घातल्यावर होते, तरी आता इथल्या सगळ्या भक्तांना, सेवेकऱ्यांना भिक्षेत अन्न घालावे. विष्णुपंत ओंडकरांच्या घरात महाराज तेव्हा होते. मग सर्व साहित्य आणून भात, आमटी, भाजी, चपात्या करून समर्थांना नैवेद्य अर्पून सर्वांना यथेच्छ भिक्षा घातली. समर्थांना तूपपोळी वाढायला गेले तर म्हणाले, आज नको, दसऱ्या दिवशी आण. मग हात जोडून प्रभूंना प्रार्थना केली, गाणगापूरला जाऊन येतो. तर म्हणाले, व्यर्थ चिखलात पाण्यात बुडशील. तरीही न ऐकता गाणगापूरला गेले. तर संगमावर पाण्यात चिखलात अडकून मरण काळ अनुभवला. मग स्वामींच्याच कृपेने वाचले. गुरुचरित्र पारायण, देवपूजा करून ब्राह्मण भोजन केले. तर संगमावर नृसिंह सरस्वती श्रीगुरूंनी दर्शन देऊन सांगितले की आता इथे व्यर्थ येण्याचे कष्ट घेऊ नये, घरीच ब्रह्मानंदात निमग्न असावे. मग तिथून अश्विन प्रतिपदेला अक्कलकोटला आले. श्रींना साष्टांग नमस्कार केला. विजयादशमीच्या नैवेद्याची सामुग्री गणपतराव मुळेंकडे दिली. हे गणपतराव स्वामींचा रोज नैवेद्य बनवायचे. शुद्ध सात्विक कोकणातले कराडे ब्राह्मण. स्वामींना ऋतुपरत्वे निरनिराळे पदार्थ करून जेवणात अर्पण करायचे. महाराज शिवबाई देशमुखिनींच्या वाड्यात होते. रात्री उठून स्नानादी करून गणपतरावाने नैवेद्य करून स्वामींचे मंगल स्नान झाल्यावर त्यांना अर्पण केला. तो महाराजांनी आवडीने खाल्ला. वामनबुवा मध्यरात्री जागे झाले, पण त्यांना पुन्हा डोळा लागला. दिवस उगवल्यावर उठले, त्वरेने स्नानादी उरकून दर्शनाला आले तर स्वामी पोटावरून हात फिरवून तृप्तीचे ढेकर देत होते. वामनरावांना रागाने म्हणाले, इथे काय झोप काढायला आलास का? चल लवकर विडा दे. मग विडा कुटून तोंडात घातला. एक रौप्यमुद्रिका अर्पण केली. त्या दिवशी दसऱ्याची पालखीत बसून स्वामींची मिरवणूक निघाली. सुवासिनींनी प्रभूंना ओवाळले. अशा रीतीने आपल्या प्रिय भक्तांवर स्वामींची विशेष कृपा असायची. 1798 साली वामनबुवांची प्रकृती खूप बिघडली. खूप व्याधींनी त्यांना ग्रासले. खूप उपाय केले, फरक पडेना. तेव्हा वैशाख शुद्ध चतुर्थीला अवचित ते बडोद्याच्या सुरसागरात अपरात्री कोणाला न कळवता प्राणत्याग करायला गेले.
खोल पाण्यात उडी घेणार तर स्वामी तिथे आले आणि त्यांचा हात धरून वर काढले आणि रागाने थोबाडीत मारून म्हणाले, तुझे प्रारब्ध तुलाच भोगले पाहिजे, कर्मक्षय होईपर्यंत सुटका नाही. मूर्खा, सहज समाधी सोडून जलसमाधी का घेतोस? हेच का ब्रह्मज्ञान तुला कळले? नंतर त्यांच्या अंगावर प्रेमाने हात फिरवून आरोग्य होईल, धीर धर म्हणाले आणि त्यांना हाताला धरून घरी आणले. ते त्यांच्या आई आणि भावांनीही पाहिले. नंतर स्वामी लगेच गुप्त झाले. त्या रात्रीपासून चांगली झोप लागून आराम पडला, फक्त संधिवात तेवढा राहिला. शके 1793 वामनबुवा कडपगाव स्टेशनवर उतरून नित्यकर्म आटोपून अक्कलकोटला येण्यासाठी टांग्यात बसले. नाकातला स्वर पाहिला तेव्हा तो उजवा म्हणजे सूर्यस्वर पृथ्वीतत्व चालू होते आणि श्री गुरुदर्शन चंद्रस्वर पृथ्वी किंवा जलतत्व असताना व्हावे म्हणून अक्कलकोटला उतरून श्रीरामाचे दर्शन घेऊन उजव्या नाकात कापसाचा लहान बोळा घातला आणि युक्तीने चंद्रस्वर चालू केला. श्री गुरु राजवाड्याजवळ भंडारखान्यात बसले होते. तिथे गेले. श्रीफळ अर्पून साष्टांग दंडवत घातला तर महाराज म्हणाले, आता काय करायचे? गुरुदर्शनाला चंद्रस्वर पाहिजे ना, म्हणून बोळा घालून नाकातला वायू अडवला. तरी सगळ्या शरीरात तोच वायू वाहतोय ना, मग तो कसा अडवणार? अरे, हे सगळे शरीर कापसासारखे क्षणभंगूर. गुरुपादुका भवतारक असताना इतर हटयोगाच्या क्रियांची तुला काय आवश्यकता आहे? तू ब्रह्मतत्व ओळखले असताही पुन्हा हा शीण कशासाठी? मी परमात्मा तुझ्या हृदयात प्रगट होऊन राहिलो असताना नाकात बोळे का घालतोस? काढतो कापूस. तेव्हा नाकातला तो बोळा काढला तर आजूबाजूचे सगळे लोक आश्चर्यचकित झाले. पुन्हा एकदा 94 साली काही योगशास्त्राचे प्रश्न होते म्हणून वामनबुवा अक्कलकोटला आले. महाराज पटवर्धनांच्या गणेश मंदिरात बसले होते. श्रीफल अर्पून साष्टांग नमस्कार करून दोन्ही हात जोडून उभे राहिले तर स्वामी कडाडले. कच्चे मडके भाजून दिले, परमार्थ आत्मसाक्षात्कार घडवला, तरी दरवर्षी यायचा नियम का धरलास? आता आला तसा परत जा, क्षणभरसुद्धा अक्कलकोटात थांबू नको.
अचानक हे समर्थ वचन ऐकून वामनबुवा दुःखी झाले. 300 कोसावरून पैशांची अडचण सोसून 3 दिवस जागरण उपोषण करीत आले. आता परत कसे जाववेल? माझ्याकडून काय अपराध घडला म्हणून प्रभू माझ्यावर रुष्ट झाले? स्नान भोजन काहीच झाले नाही. ठीक आहे, सद्गुरूंची इच्छा म्हणून गुरु आज्ञा शिरसावन्य मानून स्वामींना नमस्कार करून सामान बिछाना हातात घेऊन निघाले. सावकार विहिरीपाशी तोंड वगैरे धुतले, चूळ भरली. स्टेशनकडे जायला टांगा पाहिला तर टांग्याची वेळ नव्हती. मग पायीच निघाले. मोठ्या बाजारमार्गे न जाता राजवाड्याच्या दिंडीतून श्रीरामाच्या देवळामागून स्टेशनच्या रस्त्याला लागले. दरवर्षी घरी निघताना महाराज 2 उत्तम पुगी फल द्यायचे. तो प्रसादही आज मिळाला नाही. इकडे दत्तात्रय स्वामींचे मन कळवळले. त्वरेने 2 माणसं पाठवली. ती वामनबुवांना हाक मारत आली. बुवा बुवा, पुढे जाऊ नका, स्वामी महाराजांनी तुम्हाला लगेच माघारी बोलावले आहे. वामनबुवांना त्यांनी धरून गणपती मंदिराजवळ आणले. वामनबुवांनी आनंदाने साष्टांग नमस्कार घातला. स्वामी हसून म्हणाले, तुझी पक्की परीक्षा झाली. यावेळी योगशास्त्राचे प्रश्न विचारायला आलास आणि आमची आज्ञा झाल्यावर परत गेलास, त्यामुळे आम्ही प्रसन्न झालो आहोत. पाहतोच काय, स्नान करून वेदोक्त पद्धतीने आमचे पूजन कर आणि उत्तम अन्न व स्वच्छ उदक आम्हाला लवकर अर्पण कर. ते ऐकून वामनबुवांना खूप आनंद झाला. स्नान संध्या करून आज्ञेनुसार दत्तात्रेयांचे पूजन केले. प्रासादिक भोजन झाले. नंतर योगशास्त्रातली प्रश्नोत्तरे सर्वोत्कृष्ट अनुभवासह युक्तीने स्वतः समजावून दिली. मायेचा अविद्येचा नाश केला. वामनबुवांवर पूर्ण कृपा केली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.